नमस्कार. आपण परशुरामाचं चरित्र बघता बघता दशावतारामध्ये आपण एक एक मध्ये आता आपले माघ महिना आलाय, त्याच्यामध्ये स्नानांचं महत्त्व खूप छान सांगितले. त्याच्यात येणारी गणेश जयंती, रथसप्तमी, बरेचसे काही गोष्टी ज्या आहेत त्या थोडासा अभ्यास त्याचा करावा अशी वाटलं आपल्याला, त्यामुळे आपण थोडंसं बघूयात त्याचं महत्त्व. तसं बघायला गेलं तर माघ शुद्ध माघ शुद्ध पक्षातील माघ महिन्यामध्ये शुक्ल पक्षातील च चतुर्थीला गणपती जल गणपतीचा जन्म झालेला आहे आणि त्याचा हिंदू लोक त्याचा खूप मोठा उत्सव साजरा करतात. त्याला त्या चतुर्थीला तिलकुंद चतुर्दशी चतुर्थी पण म्हणतात आणि वरद चतुर्थी पण म्हणतात. ह्या ह्या अशा नावाने पण ती ओळखली जाते. अतिशय सुंदर असा उत्सव हा साजरा करतात सगळीकडे आणि म्हणून सर्व हिंदू समुदायांच्या आवडता लाडका आराध्य दैवत म्हणून गणपती. तसं बघायला गेलं तर दासबोधामध्ये सुद्धा समर्थांनी खूप सुंदर त्याचं वर्णन केलेलं आहे. प्रत्येक ग्रंथामध्ये प्रथम गणेश स्तवन हे आहेच आहे आणि आपल्या पण प्रत्येक वेळेला आपण गणपतीचं नाव घेतल्याशिवाय कुठलं कार्य करतच नाही, कारण तो विघ्नहर्ता आहे, संकटनाश करणार आहे. आणि म्हणून सगळ्यांनी त्याला म्हणजे दासबोधामध्ये त्यांनी तर इतकं छान सांगितलेलं आहे की गणपतीचे जे वस्त्र आहे ना ते इतकं तेजमय आहे की सगळं सगळे लोक एकदम तेजमय दिसायला लागतात. त्याच्या वस्त्राकडे बघून स्वतःलाच तेज येते की काय असं वाटायला लागतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला तो देवांच्या सभेमध्ये जातो ना सगुण रूप घेऊन, त्यावेळेला सर्व देवां देव देवच नाचायला लागतात त्याला बघून, म्हणजे इतकं देवांना आनंद होतो आणि इतका गणपती सगळ्यांचा आवडता आहे. तसं त्याचं जर वर्णन आपण बघितलं तर खूप म्हणजे गणेश पुराणामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे. गणेश पुराणामध्ये पाच खंड आहेत, त्याच्यामध्ये त्यांचं त्याचं वर्णन आलेलं आहे. नंतर अज्ञान दूर करणारा गणपती आपला आहे, नाही का. गणपती हा शब्द खरं बघायला गेलं तर अथर्व शीर्षामध्ये गेलं की संस्कृत शब्दाचा तो शब्द निर्माण झालेला आहे. अथर्व शीर्षामध्येच आहे की ज्याचं थर्व म्हणजे हलणार आहे आणि अथर्व म्हणजे न हलणार, ज्याची बुद्धी स्थिर आहे ते कधीच हलत नाही बुद्धी त्याची. म्हणून गणपतीची बुद्धी तशीच आहे, त्यातनं आत्मविश्वास निर्माण होतो आणि एकाग्रता वाढते, ताकद निर्माण होते एकाग्रतेची. असं ते असं त्याचं वर्णन अतिशय सुंदर केलेलं आहे. आणि म्हणून गणेश हा निसर्गाशी निगडित आहे. तर पंचमहातत्व जी आहे ती सगळी गणेशामध्ये येतात, म्हणून त्याला ईश्वर म्हटलं जातं. आणि म्हणून त्या त्याला प्रार्थना करताना आपण अथर्वशीर्षणा म्हणताना म्हणताना आपण त्याला ही प्रार्थनाच आहे आपली की माझ्या कानाने मला चांगलं ऐकू येऊ दे, डोळ्यांनी मला चांगलं बघायला मिळू देत, नाही का. हे अवयव शरीर हे सगळे निसर्गातनं मिळालेले आहेत, त्यांची जपवणूक होऊ देत. मी निसर्गाला जपलं तर निसर्ग मला जपेल, ही सगळी प्रार्थना आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून गणपतीचं महत्व इतकं दिवसेंदिवस आपल्या लक्षात येत चाललंय हळूहळू. तर आता आपण ते तारकासुराचा वध वगैरे हे सुद्धा गणेश पुराणामध्ये सुंदर दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे कसे भाग केलेत बघा, गणेश पुराणाचे दोन भाग केलेले आहेत. त्याच्यामध्ये एकामध्ये त्याचं सगळं गणेशाचं सगुण रूप समजून सांगितलेलं आहे आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये जे आहे त्याच्यामध्ये त्याला मुद्गुल पुराण म्हणतात. दोन पुराणाचे भाग केलेले आहेत. त्याच्यामध्ये सांगितलं त्यांनी की आता जे गणेश चतुर्थीला जो गणपतीचा जन्म आहे तो विनायक या नावाने आहे, म्हणजे विनायकाने त्यावेळेला जन्म घेतलाय आणि विनायकाच्या अवतारामध्ये असताना त्यांचा जन्म आहे हा. पहिल्या खंडामध्ये सगळ्या संसाराचं वर्णन केलेलं आहे की आमचा संसार कल्याणकारक हो म्हणून. दुसऱ्या खंडामध्ये गणेश जन्माची कथा सांगितलेली आहे, कसा कसा जन्म झाला ते. आणि तिसऱ्या खंडामध्ये त्यांनी पार्वती आणखीन शंकराचा विवाह झाल्यानंतर कार्तिकेयाचा जन्म आणि तारकासुराचा वध याचं वर्णन केलेलं आहे. चौथ्या खंडामध्ये तर तारकासुराने संपूर्ण त्रैलोक्याचं हे मागितलं होतं वैभव, तर तेव्हा त्याचा त्याला कसं मारावं लागलं त्याचं वर्णन अतिशय सुंदर केलेलं आहे. आणि नंतर पाचव्या खंडामध्ये महोदर आणि महासूर हे दोन राक्षस असतात, त्यांची पण त्या कठात येऊन ते सगळेजण गणपतीच्या चरणी नतमस्तक झालेले आहेत, असं सुंदर सांगितलेलं आहे. म्हणून हा चौदा विद्यांचा स्वामी आहे, चौसष्ट कला, चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा स्वामी असणारा हा मंगलमूर्ती गणपती. ज्या वेळेला आपण श्लोक म्हणतो त्यावेळेला त्याची बारा नावं येतात, त्याला एकशे आठ नावं आहेत. आणि म्हणून ह्या ईश्वररूपी असणाऱ्या अशा या गणपतीला आपण जर समजा त्याची हे बघितली, वर्णन बघितलं तर आपल्याला एक तास सुद्धा पुरणार नाही. कारण ती उपासना म्हणून आपण जी करतो ती उपासनाच आपली कशी श्रेष्ठ व्हायला पाहिजे. कुठून कुठून आपलं रक्षण आहे, आपण तू त्याला तू माझं रक्षण कर असं म्हणतो, पण मग आपण सुद्धा कसं रक्षण करण्यासाठी मागणी केलेली आहे ते सर्व अथर्वशीर्षामध्ये आहे. आणि म्हणून अशा प्रकारे आपल्या हातात आता पूजा, उपासना आणि गणपतीचा मंत्र जप करणं एवढंच आहे, तेच आपण एकचित्ताने करूयात. आणि गणपतीच्या दर्शनाने आपल्याला जे मानसिक समाधान मिळतं, जो आपला आत्म उत्साह फुलतो, आनंद वाटतो आपल्याला आनंद, तो आपण सतत सतत घेत राहूयात आणि हा उत्सव साजरा करत राहूयात. या याच्याबद्दल खूप सांगण्यासारखं आहे, पण आपल्याला वेळ खूप कमी आहे आणि म्हणून आपण हे जे पुष्प आहे ते देवाजवळ मी अर्पण करते. आणि आपण गणपतीच्या विषयी पुन्हा कधी वेळ मिळाला तर आपण एखादं पुष्प घेऊयात असं म्हणून मी नमस्कार करते गणपतीला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार.